नमस्कार. आता सर्वांसमोर मिहीरने मी कोमलशी लग्न करायला तयार आहे असं सांगितलेलं आहे. ते ऐकून मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ता म्हणते, मिहीरशी पहिले मला बोलायला पाहिजे. तो भावनेच्या भरात तर हा निर्णय घेत नाहीये ना, कारण त्याचं खरं प्रेम तर मिहिकावर आहे. मग आता सागर टेन्शनमध्ये आहे, घरातले सर्वजण टेन्शनमध्ये आहे, कोमलची अवस्था त्याला बघवत नाहीये, म्हणून त्याने हा दया भावनेच्या विचाराने तर हा निर्णय घेत नाहीये ना तो. नाही नाही, मला पहिले मिहीरशी बोललं पाहिजे. मग ती मिहीरला रूममध्ये बोलावते आणि म्हणते, मिहीर मला खरं खरं सांग, तू या लग्नाला मनापासून तयार आहेस ना? तू भावनेच्या भरात हा विचार करत नाहीयेस ना? अरे घरात सगळ्यांना माहितीये तुझं मिहिकावर किती प्रेम आहे ते. तेव्हा मिहीर म्हणतो, नाही मुक्ता वहिनी, अगं आता मिहिका तिच्या आयुष्यात खूप पुढे निघून गेली आहे आणि ती तिच्या आयुष्यात खूप खुश आहे, खूप सुखी आहे ती आता. ती आता मागे वळून नाही बघणार. आणि मुक्ता वहिनी ती आता प्रेग्नंट सुद्धा आहे, त्यामुळे नाही मी आता तिच्याविषयी चुकीचा विचार नाही करू शकत. ती तिच्या आयुष्यात अशीच खुश राहू दे, म्हणजे मी सुद्धा खुश होईल. मी पूर्ण विचार करूनच कोमलशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. आता मुक्ताला काय बोलावं ते समजत नाही. मुक्ता लगेच मिहिकाला फोन करते आणि म्हणते, मिहू तू प्रेग्नेंट आहेस? तेव्हा मिहिका म्हणते, हो ताई, तुला कसं समजलं? तेव्हा मुक्ता म्हणते, मला मिहीर बोलला. तेव्हा मिहिका म्हणते, अगं हो ताई, मी प्रेग्नेंट आहे, पण माझ्या पोटात जे बाळ वाढतंय ना ते मिहीरचं आहे. माझ्या आणि मिहीरच्या प्रेमाची निशाणी आहे माझ्या पोटात, आमच्या प्रेमाचा वंश वाढतोय माझ्या पोटात. ते ऐकून मात्र आता मुक्ताच्या पायाखालची जमीनच सरकते. तर आता मुक्ताला मोठा धक्काच बसलेला असतो. मुक्ता काय करेल? मिहीरचं कोमलशी लग्न लावून देईल का? ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.